तुमच्या हातात काय आहे? पेन आहे, बरोबर आहे?
हो.
ह्या पेनापासून आपण आता चौकोन तयार करणार आहोत आणि सहा चौकोनापैकी आपण काय करणार आहोत, दोनच पेन उचलायचे आणि चार चौकोन तयार करायचे. किती? चार. तो खेळ आपण आता खेळणार आहोत गणिताचा. सहापासून किती करायचे? चार. दोनच पेन उचलायचेत. मी अगोदर चौकोन तुम्हाला तयार करून देतो. बघा, आता व्हिडिओमध्ये किती दिसतेत आपल्याला? सहा दिसतेत, बरोबर आहे? कोणतेही दोनच उचलायचेत. किती? दोन. हां, आता मोहिनी राहिली का? मोहिनी, उचल बरं कोणते बी दोन.
झाले ते, खाली बस.
दोन उचलले. किती राहिले?
पाच.
पाच म्हणजे चुकली. काय झाली?
चुकली.
हा, मोहिनी बाजूला हो. हां, चल रुपाली. एक, दोन. किती राहिले?
चार.
चार, बरोबर आहे.
हे तुमच्या हातात बसा की खाली.
हां, चल उचल. एक. चार राहिले. टाळ्या वाजवा. थांबा, थांबा.
सर, आता मी.
तू झालाय ना?
नाही.
हां, चल उचल. एक.
नाही.
नाही, दोन आणि ते लांब लांब तसे उपयोग नाही, उपयोगाचे नाही.
मी म्हणलं होतं हे दोन.
ते आयत झाला तयार. चौकोन म्हणलेलं.
खाली बस, खाली बस.
हां, चल. एक.
दोन.
हां, बरोबर आहे. टाळ्या वाजवा तिला. हां, चल. जे झालं ते डबल हे करायचं नाही.
खाली बसायचं, ते झाले ते.
एक. हिनी तसंच उचललं होतं ना वाटतंय आत्ताची?
नाही, दोन उचलते हे दोन.
बरं, झाले तिचे. ज्यांनी पहिल्यांदा जसं केलं तसं दुसऱ्याने करायचं नाही. हां, चला, आता कोण राहिले? हां, चल. एक, दोन.
किती राहिले? एक, दोन, तीन, चार.
बरोबर आहे. हां, चला, आता कोण राहिलंय?
खाली बस.
हां, चल. एक. बरोबर आहे, चार.
बस खाली. जे झालं ते खाली बस.
हां, आता कोण राहिलंय? हां, चल. एक, दोन, चार. बरोबर आहे. बरेच जण शिकले.
सर, आता दोघं जण राहिले.
आता कोण राहिले? हां, चल.
आणि एक तुम्ही थांब की.
एक, अजून एकच आता. अरे वा वा वा, जमलंय. टाळ्या वाजवा. प्रत्येकाला लक्षात यायला लागले आता. कोण राहिले आता शेवट?
ह्यो राहिला. साक्षी, तू झाली.
तिच्यासारखंच केलं का नाही?
पण आले.
संपले सगळे? बघा, किती चौकोन होते अगोदर? सहा. किती उचलायचे होते पेन? किती राहायला पाहिजे होते? राहिले का नाही? समजला तुम्हाला का खेळ? चाल चाल, धन्यवाद. बघा, किती चौकोन आहेत? सहा आहेत. किती? चौकोनाला किती कोन असतात? चार. बाजू किती असतात? चार. आणि शिरोबिंदू? चार. इकडे बघा, ह्या बाजू आहेत. ह्या काय आहेत? ही तर कोन आणि शिरोबिंदू बी इथंच असतात. जेवढे कोन तेवढेच शिरोबिंदू, जेवढे कोन तेवढेच शिरोबिंदू. आता काय करायचंय? फक्त दोनच पेन उचलायचे. किती? आणि किती राहिले पाहिजे? चार. किती? चार. आता पहिली तू उचल. कोणते बी दोन उचलायचे. हां, एक, दोन. किती राहिलेत? एक, दोन, तीनच राहिले. हां, ठेव आता.
सर, ठेव.
मी सांगतो बरोबर कोणाला उचलायचं हे करायचं. चल मोहिनी, ते हे यशस्वी. एक, आता अजून एकच राहिला. एक, दोन, तीन, चार. आता हिच्याप्रमाणे करायचं नाही, जरा वेगळं करायचं आहे. राहिलेत, बरोबर आहे. थांब आता. हां, मोराळे, चल. एक, बरोबर आहे. चार राहिलेत. थांबा थांबा. हां, चल तू इकडे. त्यांनी केलं तसं करायचं नाही, वेगळंच. एक. किती राहिले?
तीन.
तीन कुठं, दोनच राहिले ते. हे असे तीन मोठा झाला एकदम, ती आयत झाला तयार. ही चुकली तू. दोघं जण आले समजा.
आता कोण जे झालंय ते खाली बसा, म्हणजे मग गर्दी कमी होईल.
ते खाली बसा.
आणि चल, 1 2 3 4, बरोबर आहे. हां.
बस खाली.